नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज रोजी आपण एकोणावीस जुलै या रोजी आज आपण आपल्या टोमॅटोची लागवड केलेली आहे. या टोमॅटोची लागवड करताना आपण आर्यमान व कीर्तिमान अशा दोन प्रकारच्या वरायटी व्हरायट्यांची लागवड केलेली आहे. तर आज आपण एक ड्रिंचिंगची बचत करणार आहोत, याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर ड्रिंचिंगची बचत आपण कशी करू शकतो, तसेच कोणत्या औषधांचा वापर करू शकतो, आपण याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण प्रथमतः जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा रोपे आणतो, रोपाचे ट्रे असतात, त्याला आपल्याला एक मोठा बकेट घ्यायचा आहे. या बकेटमध्ये आपल्याला आपण रॅडीफार्म, आपण त्यानंतर सॉईल कार्बन या अशासारख्या उत्पादनांचा, त्यानंतर बायोझाईम ड्रीप अशासारख्या उत्पादनांचा आपण वाय वापर करू शकतो. त्याचमध्ये आपण बुरशीनाशकांचा पण वापर करू शकतो. तर आज आपण सॉईल कार्बन व बाविस्टीन या उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर बाविस्टीन हे एक सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे. यामध्ये आपल्याला कार्बनडेन्झिम हा घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर याचे फायदे मित्रांनो असे आहे की आपण जेव्हा लागवड करतो तर आपल्या मुळांची संख्या फार लहान असते, तेव्हा आपले मुळं मुळांची संख्या आपल्याला झपाट्याने जर वाढवायची असेल तर आपण रॅडीफार्म, त्यानंतर बायोझाईम ड्रीप, नंतर आपण सॉईल कार्बन अशा उत्पादनांचा वापर करणे फार गरजेचं आहे. अशा उत्पादनांचा वापर केल्याने आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट ब भेटू शकतात, जेणेकरून आपल्या मुळांची संख्या जर वाढली तर आपली रोपांची झपाट्याने वाढ, तसेच फुटवे, तसेच आपल्या रोपांची पोत ही सुधारण्यास फार चांगली मदत होत असते. तर मित्रांनो, आता सॉईल कार्बन या उत्पादनाचं वापरण्याचं कारण काय आहे, याच्यामध्ये जर आपण घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला घटक आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला वीस टक्के यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपल्याला बघायला मिळतो, त्यानंतर हुमिक ॲसिड बघायला मिळते, ऑर्गॅनिक पोटॅश आपल्याला या उत्पादनामध्ये आपल्याला बघायला मिळतो व बाकीचे पण अदर आपल्याला एन्झाईम्स या उत्पादनामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्या कारणाने आपण या उत्पादनाचा वापर करत आहोत. ज्या शेतकऱ्यांना रॅडीफार्म किंवा बायोझाईम ड्रीप अवेलेबल असेल त्यांनी त्या उत्पादनाचा वापर करावा. आपल्याला या उत्पादनाचा वापर करताना आपण साधारणतः वीस तीस लिटर पाण्यासाठी आपण साधारणतः प्रति लिटर दोन मिली प्रति लिटर पाण्या पाण्यासाठी आपण या उत्पादनाचा वापर केलेला आहे. व कार्बन डेन्झिम जे बाविस्टीन आहे या उत्पादनाचा वापर आपण एक ते दोन ग्रॅम आपण प्रति लिटर पाण्याचा आपण केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा व आपण एक टोमॅटोबद्दल सिरीज चालू करत आहोत. आज रोजी आपली लागवड झालेली आहे, आपला अजून एक दुसरा प्लॉट आपण लागवड करणार आहोत. तर आपण डिटेल्स आजपासून तर शेवटपर्यंत आज आपण माहिती आपल्या चॅनलवर शेअर करत चालणार आहोत. तर आपण कोणत्या उत्पादनाचा वापर करतो, त्याचे रिझल्ट काय आहे, तुमच्या डोळ्यासमोर आपण दाखवणार आहोत. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. धन्यवाद.